జిల్ నే విజయసీ మహే ఫలి అమ్మవారి జహరసి మహిళే సంఘటన అధ్యక్షేఖర వానే సంజయ కొ ఉత్త శివాజీ రాజకీయ రామే శివసేనే నే సంభాజీరావు శిందే విల సహకరి ప్రముఖ అభిజీ పాటి సాయి అవ్వరావు సంజయ్ ఫటి ఘాళకర నగరాధ్యక్షే విజే మహాప్రమ వ్యవహారే सोलापुस माझे भाग पाहू नाही काही चाललेले व्यासपीठाचे अंदाज सगळे सरकारी आता पक्षामध्ये आलेले आमचे सगळे मित्र आणि अवघित बंद आहे लोकसभेची निवडणूक आली आणि या निवडणुकीच्या निमित्तानं सवन देशामध्ये निर्णय घेण्याच्यासाठी ठिकठिकाणी सभा होतात ती एक संधी असते निवडणुकीच्या सभा ह्या निवड टीका नसतात उद्या देश कसा चालवायचा देशाच्या विविध घटकांचे प्रश्न कसे सोडवायचे सामान्य माणसाच्या अडचणी कमी कशा करायच्या आणि जगातला एक बलवान देश कसा होईल त्या संबंधीची आमची नीती काय आहे ही सांगण्याची संधी या निवडणुकीच्या सभामधून येते गेले दहा वर्ष या देशामध्ये भाजप असे सत्ता आहे अभी नेतृत्व करता है मोदी साहब आज मोदी हाथ में करना है आश्वासन दी होती आश्वासन दिल कि आगे कमी करना सुरुआत पन्नास दिवसाच्या आत प्रधानमंत्रीची सहन घेतल्यानंतर महागाईच्या संकटातून लोकांना आम्ही वादळा करा हे पहिलं आश्वासन होत आपण शेती करणारे लोक आहोत एकेकाळी वाहनं कमी होती आता वाहनांची संख्या वाढली मोटरसायकल असो चारसाठी असो अन्य वाहनं असो त्याची महत्त्वाची गरज काय आहे तर गरज पेट्रोलची आहे दोन हजार चौदाला मोदी प्रधानमंत्री झाले ते त्यावर त्यांनी आश्वासन दिलं होतं की पन्नास दिवसाच्या आत पेट्रोलची किंमत मी खाली आणणार पन्नास टक्क्यांनी खाली आणणार आहे काय किंमत होती दोन हजार चौदाला ला पेट्रोलची डिझेलची किंमत एकाहत्तर रुपये होते मोदींचा शौदा पन्नास दिवसात खाली आणतो लोकांना वाटलं एकाहत्तरची किंमत पन्नास आठ येईल आज तीन हजार सहाशे पन्ना दिवस मोदी ने आश्वासन देखते आज आज की किमत एकशे सहा रुपये मजे पन्ना दिशा की किमत खाली आत्तर नीवी एकशे सहां अर्थव्यवस्था संकट में गली घरामध्ये स्वयंपाक करायला गॅस लागतो आणि गॅसचं सिलेंडर आणि स्वतः हा शब्द दोन हजार चौदाला मोदींनी दिला त्यावेळेला गॅस सिलेंडरची किंमत चारशे दहा रुपये होती आणि आज ती अकराशे साठ आहे म्हणजे चारशे दहाची कमी केलेली किंवा अकराशे सात कसा विश्वास ठेवायचा लोकांचा ज्याचा उल्लेख असा धर्मसिंगने केला आपल्या भाषणामध्ये बेकादेचा तरुण मुलांना बाकी काही नको त्यांना काम करायचा अधिकार द्या प्रपंच चालवायची ताकद द्या आणि बेकादेचा फेस्ट हा अत्यंत महत्वाचा होता दोन हजार चौदाला मोदी साहेबांनी सांगितलं की दहा वर्षाच्या आत या देशाची लकाजी ही घालू आणि हातायला कावली जगामध्ये एक संघटना आहे सगळ्या देशांनी काढलेली तिथं इंग्रजीत नाव आहे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आय एल ओ आणि हे आय एल ओ जगातल्या सगळ्या देशामध्ये चा अभ्यास करतात त्यांचा अभ्यास झाला भारताचा आणि त्यांनी निष्कर्ष असा करा या देशामध्ये शंभर चळून घेतले त्याचे सत्याऐंशी चळून नोकरी मिळत आज त्यांना नोकरी मिळत नाही तशी लेखाजी घालवली तसं असं असं झालं त्याचा अर्थ एकच आहे की मोदी साहेबांनी दिलेले शब्द फायदे नाही आणि त्याच मोदी आज ठिकठिकाणी जाऊन सांगतात काँग्रेस पक्षाला शेवा देतात उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सेवा देतात आम्हा लोकांना सेवा देतात ठीक आहे तुम्ही सेवा द्या पण दहा वर्षात तुम्ही केला काय नोटाबंदी नोटाबंदी केली तुम्हाला नसाबंदी ज्यावेळी केली केली त्यावेळेला बँकेच्या दारात हजारो लोक ठिकठिकाणी दोन दोनदा तीन तीन दिवस राहिले आणि त्याच्यामध्ये एकट्या महाराष्ट्रामध्ये सातशे लोक कृषी पाहिजे हे तिथे पण महाराष्ट्रात राहिले याचा अर्थ एकच आहे एक की महागाई असो अनेक भरण असो या संबंधी दिलेली आश्वासनं व्हाई नाही आणि या वेळेत त्या काळामध्ये त्यांनी काही भाषणं केली त्याची माहिती तेव्हा लोकांना नसेल आणि मुद्दाम त्यांचं मनमहन सिंग प्रधानमंत्री असतानाच मोदींचं भाषण हे का काळच होतं ते भाषण काय आहे तेव्हा असं दाखवतो आज प्रधानमंत्री हा आहेत लेकिन प्रधानमंत्री महंगाई का मां बोलने के लिए तैयार नहीं है महंगाई का मां बोलने के लिए तैयार नहीं है। इनका अहंकार इतना है महंगाई के लिए एक शब्द बोलने को तैयार नहीं है मरो तो मरो आपका नसीब घर में चूला नहीं जलता है बच्चा रात रात रोता है माँ आंसू पी के सोती है और देश के नेताओं को गरीब की परवाह तक नहीं है ये गरीबी का हाल कर दिया है चार तारीख को वोट करने जाएं, तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना उसको जरा नमस्कार करके जाइए दोन हजार चौदह से भाषे आज दिखा शब्द फाड़ा नहीं सामान्य मनसा की महंगाई से सुटका के लिए नहीं आना घटता दह वर्ष तुम्हें का ही के लिए अरे राज्य सुजा के लिए अभी आणि दबायला वाटतं याचा असं आहे की मुली हे दिलेले शब्द फावत नाही आता अनेक गोष्टी सांगतात मी हे करणार आहे ते करणार आहे ते करणार आहे आपल्याकडे एक वहीन आहे की महिनाची लवालाच लवालाचं घरच्या अवतांण देवल्याचं ठरवलं आहे म्हणून माहिती आहे का तुम्हाला लवाडाचं घरचं अवतण जेवल्याशिवाय खरं नाही आणि आज ही त्या शासकी होती ही स्थिती आज मोदी साहेबांनी या देशामध्ये केली आम्ही सतत असं सांगतोय की मोदींच्या राजवशीमध्ये सामान्य माणसाचा जो अधिकार आहे त्या अधिकारावर समख्या द्यायची शक्यता आहे आणि ते का सांगतोय आज तुम्ही छत दिल्लीसारखं राज्य बघितलं दिल्लीच्या राज्यामध्ये अर्जुन केजरीवाल नावाचे घस्त तिथे मुख्यमंत्री आहेत ते गेले तीन वेळेला निवडून येत आहेत देशाच्या राजधानीमध्ये त्यांचं काम उत्तम आहे त्यांनी शाळा सुद्धा आल्या शिक्षणाची व्यवस्था केली आरोग्याची व्यवस्था केली गावाचा दिल्लीच्या चेहऱ्यामध्ये इतकं उत्तम काम त्यांनी केलं पण केंद्र सरकार सरकारचे करत नाही म्हणल्यावर त्यांनी मोदींच्या टीका भारी केली आज त्या मुख्यमंत्र्याला तुरुंगामध्ये टाकलेलं आहे राज्याचा देशाचा राजधानीचा मुख्यमंत्री तुरुंगामध्ये आहे आणि ही चिठी आहे रांचीला रांची झारखंड राज्य आदिवासींचा राज्य आदिवासी मुख्यमंत्री आदिवासींच्या त्याला केंद्र सरकार लक्ष देत नाही म्हणून त्यांनी केंद्र सरकारवर टीका केली थी। आज तो आदिवासी मुख्यमंत्री तुरुंगामध्ये चाचलेला आहे याचा अर्थ एकच आहे की इंग्रजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं धरपकडी होत होत्या लोकांना संघर्ष करायला लागत होता आजची अवस्था मोदी साहेबांनी या देशामध्ये केलेली आहे आणि म्हणून त्यांचं सगळं कामकाज हे हुकुमशाहीच्या दिशेने चाललेले आहे दुसरंही भाषण करा जवाहरलाल नेहरूंचा टीका इंदिरा गांधींचा टीका राजीव गांधींचा टीका त्याची एकही व्यक्ती आलाच नाही त्यांनी देशासाठी काम केलं स्वातंत्र्याच्या आधी महात्मा गांधींचा विचार स्वीकारून जवाहरलाल नेहरूंनी आयुष्याची दहा वर्ष अकरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगामध्ये घालवली नंतर पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि स्वातंत्र्य मिळवल्याच्या नंतर हा देश लोकशाहीच्या दृष्टीने चालण्याची एक पद्धत ही या देशामध्ये आणली ही गोष्ट आपण कधी विसरू शकत नाही आणि त्या जवाहरलाल नेहरूंना आजचे प्रधानमंत्री टीका ठिकाणी करतात त्याच काळाच्या सर्व नेत्यांच्यावर त्यांची ती फाई चालू आहे या देशामध्ये मी अनेक प्रधानमंत्री पाहिले मी इंदिरा गांधींना पाहिले राजीव गांधी वेळेला प्रधानमंत्री होते त्यावेळेला मी लोकसभेत होतो नंतरच्या काळामध्ये नरसिंगराव झाले देवेगावराव झाले गुजरात साहेब झाले मनमोहन सिंग साहेब झाले अनेक प्रधानमंत्री झाले या सगळ्यांनी देशाचा विचार केला हा पहिला प्रधानमंत्री आहे तो देशाचा विचार करत नाही लोकांच्या मुळे संघर्ष कसा वाढेल याची ते घेतात गेले दोन दिवस त्यांनी वाचणं केली आणि वाचणं करून अल्पसंख्यांच्या टीका केली हा देश हिंदूंचा दसा आहे तसा मुस्लिमांचा आहे हा देश मुस्लिमांचा दसा आहे तसं ख्रिश्चन लोकांचा आहे हा देश ख्रिश्चन लोकांचा तसा आहे शीख लोकांचा सुद्धा आहे या सगळ्यांना घेऊन हा शक्तिशाली देश बनवायचं स्वप्न अवश्य सगळ्यांचं होतं आणि कुणी प्रधानमंत्री असेल तर त्यांची जबाबदारी ही आहे की या सगळ्यांना एकत्र ठेवायचं त्यांचं दुःख असेल ते दूर करायचं आणि त्यासाठी सत्तेचा वापर करायचा आज त्याची खऱ्या अर्थाने गरजे पण ही गरज त्याला देश देशभर सोला रा, राज्याचे भ्रष्ट असतात तालुक्याचे भ्रष्ट असतात या जिल्ह्याचा मी काही वर्ष फागवणशी होतो मी फागवनशी होतो त्यावेळी विजयदा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि आम्ही अनेक वेळेला मागण्यामध्ये येत असू कशासाठी येत असू त्यावेळी दुष्काळ फायला आणि दुष्काळ फाडल्याच्या नंतर संकटग्रस्त लोकांना काम देण्याच्यासाठी आम्ही एकत्र फिरत होतो पंचेचाळीस लाख लोकांना या राज्यामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्यासाठी मदत केली सोलापूर जिल्ह्यामध्ये पाच लाख लोकांना आम्ही लोकांनी त्या काळामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्यासाठी मदत केली आज त्याच्यातून सुवर्धा काही ठिकाणी आता सांगितलं गेलं तुमची केळी परदेशामध्ये जातात इथला कांदा हा परदेशामध्ये जात होता मोदी साहेबांच्या मनामध्ये आलं आणि कांद्याची निर्यात बंद करून टाकली दोन वर्षाच्या पूर्वी कांद्याची कमतरता होती तो पाकिस्तानवर कांदा इथं आला हा या राज्यामध्ये साखर होते महाराष्ट्र यंदाच्या वर्षी देशाचे साखर उत्पादनात एक नंबरचं राज्य झालं ती साखर अधिक तयार झाली ती जराच फाचायची आहे ती फाचाला मोदी साहेबांनी अडकाठी घातली कांदा जाऊ द्यायचं नाही साखर जाऊ द्यायचं नाही तुमच्या शेतीला प्रोत्साहन करायचं कस काय कुणासाठी राज्य ते चालतं फायदाचा प्रश्न काही फाण्याचा प्रश्न आम्ही जर सत्तेमध्ये असताना सोडवलं पण काही गोष्टी कंसाच आहे मला आहे आठवतंय मला ही योजना त्या योजनेला चाळीस पंचेचाळीस हेक्टर क्षेत्राला पाणी मिळत आहे पण तालुक्याची विशेषतः मोदी आणि या भागात अनेक गावं अशी आहेत ती चेत केंद्र आहे आणि त्या केलच्या गावाला पाणी मिळत नाही त्यांना पाणी देण्याच्यासाठी काही करण्याची आवश्यकता आहे अनेक अशा गोष्टी करण्यासारख्या आहेत आणि त्या गोष्टी करायच्या असतील तर चांगल्या कर्चा वेळ लोकसभेचा सभासद असा पाहिजे आणि त्यासाठीच धैर्यशीलची वेळ झाली आम्ही आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांच्यासमोर दिलेली आहे एक समज कार्यकर्ता लोकांच्या माणसाची जाण असलेल्या ज्यांच्या घरामध्ये जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासाचा एक इतिहास आहे अशा कुटुंबाचा हा तरुण किंवा सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी देशाच्या लोकसभेमध्ये जाऊ इच्छितो त्याची खोल ही किंवा सगळ्यांना ठाऊक आहे चुचाळी वाजवणारा माणूस ही चुचाळी वाजवणारा माणूस तिथं वचन दावा आणि मोठ्या मोठ्याने त्यांना विजय करा हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द सोपवतो मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचर झाली लॉन्च फ्युचरिस्टिक अँड स्पोर्टी एस यू व्ही कार न्यू एज एरो डायनामिक डिझाईन सिक्स्टीन इंचेस जिमनॅस्टिक प्रिसिजन कट एलो व्हील पॉवरफुल वन पॉइंट झिरो के सिरीज टर्बोजेट इंजिन वायरलेस चार्जर हेड अप डिस्प्ले थ्री सिक्स्टी व्ह्यू कॅमेरा सिक्स एअरबॅग्स सहा मॉडेलमध्ये उपलब्ध फ्रॉन्स द शेप ऑफ न्यू गाडीच्या बुकिंग साठी आजच संपर्क साधा चव्हाण मोटर्स अशोक चौक सोलापूर मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस